नमस्कार शेतकरी मित्रांनो, दिवसेंदिवस उत्पादन, उत्पन्न आणि गुणवत्ता याची घसरण होत चाललेली आहे आणि त्यामागचं एकमेव कारण म्हणजे सेंद्रिय कर्ब. ते जमिनीमध्ये जास्तीत जास्त असणे फार महत्वाचे आहे. त्याबद्दलच आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. एक म्हणजे मातीची सुपीकता वाढवते. माती घट्ट न धरून ठेवता माती सैल करते. त्यामध्ये धूप, हवा आणि पाणी हे खेळती राहते आणि ज्याचा परिणाम आपल्या मुळांवर होत असतो, मुळे वाढण्यास मदत होत असते. दुसरे म्हणजे जे सूक्ष्मजीव आहेत त्यांचे अन्न वाढवण्यास मदत करत असतात. जमिनीमध्ये असणारे सूक्ष्मजीवांचा ऊर्जा स्रोत म्हणजे सेंद्रिय कर्ब. तिसरे म्हणजे पोषक तत्वे साठवतो आणि त्यांना उपलब्ध करून देत असतो. सेंद्रिय कर्ब हे जमिनीमध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम याचं उपलब्धता करून देत असतो आणि टाइमो टाइमावर हे झाडांना पोषक तत्वे देण्याचं काम करत असतो. चार म्हणजे मातीची रचना सुधारते. माती ही घट्ट न धरून ठेवता माती सैल करण्याचे काम करत असते आणि जमिनीची धूप कमी करते, ज्यामुळे मुळांना मोकळेपणाने श्वास घेता येतो. पाच म्हणजे वेगवेगळ्या तापमानाशी व वातावरणाशी सेंद्रिय कर्ब हे जुळवून घेत असतात. कोणत्याही प्रकारची पाणी टंचाई असो किंवा वातावरणामध्ये बदल असो, पण सध्याच्या रासायनिक शेतीमुळे याचे प्रमाण कमी झालेले आहे आणि आता गरज आहे ते म्हणजे शेतीमध्ये सेंद्रिय कर्ब वाढवण्याची. त्यासाठी Uniplant Agri science घेऊन आलेले आहे दोन खास उत्पादन म्हणजे PlantCarb आणि UniCarb. PlantCarb हे तुम्हाला लिक्विड स्वरूपात मिळणार आहे, जे तुम्हाला ड्रीपद्वारे देता येईल आणि UniCarb हे पावडर स्वरूपात आहे, जे तुम्हाला फवारणी किंवा मातीमध्ये मिसळून देता येणार आहे. ही दोन्ही उत्पादने मातीतील सेंद्रिय कार्बची पातळी वाढवतात, मातीला पुन्हा जिवंत करतात आणि उत्पादन वाढवण्यास मदत करतात. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी संपर्क 7385427494.